New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात सायबर गुन्हेगारांनी मोबाईल हॅक करून तब्बल 13 लाख रुपये खात्यातून उडवल्याची गंभीर घटना समोर आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वैभव विश्वास पाटील, वय वर्ष 30, राहणार वाल्मिकी नगर, संतमळा, मूळ राहणार देवाळे, तालुका पन्हाळा यांनी याबाबत फिर्याद नोंदवली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी वैभव पाटील यांचे इंडसइंड बँक इचलकरंजी शाखेत खातं आहे. 22 नोव्हेंबर 2025 रोजी अज्ञात व्यक्तींनी त्यांचा मोबाईल हॅक करून त्यांचा पूर्ण ॲड्रेस मिळवला. त्यानंतर नेट बँकिंगचा गैरवापर करून अनेक वेगवेगळ्या खात्यांमध्ये एकूण 13 लाख रुपये ट्रान्सफर करण्यात आले. व्यवहार पूर्ण झाल्यानंतरच पाटील यांना खात्यातून पैसे गेल्याची माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. सायबर गुन्हेगारांनी मोबाईलमध्ये प्रवेश कसा मिळवला, कोणत्या प्रकारच्या लिंक किंवा मालवेअरचा वापर केला, या फसवणुकीत स्थानिक की बाहेरच्या राज्यातील टोळीचा हात आहे का, हे तपासण्यासाठी पोलिसांनी सायबर तज्ज्ञांची मदत घेतली आहे. संबंधित खात्याचे व्यवहार, IP address, transfer झालेले बँक खात्याचे तांत्रिक तपशील तपासले जात आहेत. प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी तपास सुरू केला असून संबंधित खाते गोठवण्यासाठी आणि रक्कम परत मिळवण्यासाठी बँक व्यवस्थापनाशी तातडीनं संपर्क साधण्यात आला आहे. गुन्हेगारांचा मागोवा घेण्यासाठी पोलिसांकडून तांत्रिक तपास जलद गतीने चालू आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांना अनोळखी लिंक, ॲप किंवा कॉलवर विश्वास ठेवू नये, OTP व पासवर्ड कुणालाही शेअर करू नये असा इशारा दिला आहे. इचलकरंजीत वाढत्या सायबर फसवणुकीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.